सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अंगणवाडी ताई, आता आपण घटक संच एक मधील बाल शिक्षणाचे स्वरूप यामधील स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, तुमच्या गावात कोणकोणत्या भाषा बोलल्या जातात ते लिहा. मुलांशी त्यांच्या मातृभाषेत संवाद साधला तर ती आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे समजून घेऊन देतात, याची कारणे काय असू शकते सविस्तर लिहा. उत्तर, माझ्या गावातील मुख्यतः मराठी भाषा बोलली जाते, कारण ती महाराष्ट्राची प्रमुख भाषा आहे. तसेच काही लोक हिंदी आणि अहिराणी खानदेशी बोली देखील बोलतात. मातृभाषेत संवाद केल्यास उत्तरे सहज मिळण्याची कारणे आपल्याला पुढीलप्रमाणे सांगता येतील. एक, सहज समजण्या सहज समजण्यास मदत होते. भावनिक जोड निर्माण होते. तीन, विचार व्यक्त करणे सोपे जाते. चार, संवाद अडथळा मुक्त होतो. पाच, स्मरणशक्ती सुधारते. सहा, सोप्या शब्दात समजते. सात, संस्कृतीशी जोडले जाते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दोन, तुमची अंगणवाडी आणि जवळची प्राथमिक शाळा यांचा विचार करून तुम्हाला जाणवलेले कोणतेही पाच अध्ययन दुवे लिहा. उत्तर, अंगणवाडी आणि प्राथमिक शाळेतील पाच अध्ययन दुवे पुढीलप्रमाणे. एक, भाषा आणि संवाद कौशल्य. मुलांना त्यांच्या मातृभाषेतून संवाद साधण्याची संधी मिळते. दोन, गणितीय संकल्पना, मोजणी, आकृती आणि साध्या गणिती क्रिया शिकण्यावर भर दिला जातो. तीन, शारीरिक विकास आणि हालचाली. खेळ, नृत्य आणि हालचालीद्वारे मोटर स्किल विकसित केल्या जातात. चार, सामाजिक आणि नैतिक मूल्ये. सहकार्य, शिस्त आणि स्वच्छतेच्या सवयी अंगीकार अंगीकारण्यास मदत होते. पाच, निसर्ग व परिसरांचे आकलन. झाडे, प्राणी, हवामान यांची माहिती देऊन निरीक्षण कौशल्य वाढवली जाते. अशा प्रकारे आपल्याला पाच अध्ययन दुवे सांगता येतील.
प्रश्न क्रमांक तीन, वेगवेगळ्या भाषा बोलणारी मुले वर्गात असतील तर ती एकमेकांशी संवाद कसा साधत असतील? उदाहरणसह स्पष्ट करा. मुलांना अंगणवाडीत आल्यावर त्यांच्या भाषेत अध्ययन अनुभव पुरवले तर त्यांना समजते का, याविषयी सांगा. उदाहरण द्या. उत्तर, वेगवेगळ्या भाषा बोलणारी मुले वर्गात एकमेकांशी संवाद साधण्यासाठी विविध पद्धतींचा वापर करतात. हावभाव आणि शरीरभाषा ही सर्वात प्रभावी पद्धत असते. जसे की एखादे मूल पाणी हवे असेल असल्यास हाताने पाणी पिण्याची कृती कर करून दाखवते. तसेच काही शब्द वेगवेगळ्या भाषांमध्ये सारखे असतात, जसे की हिंदीत पाणी आणि मराठीत पाणी. त्यामुळे संवाद सोपा होतो. चित्रे आणि इतर दृश्य साधनांचा वापर करूनही मुले एकमेकांशी समजावून सांगतात. जसे की सफरचंदाचे चित्र दाखवून वेगवेगळ्या भाषांमध्ये त्याचे नाव सांगणे. काही मुले इंग्रजी किंवा इतर सर्वसामान्य शब्दांचा उपयोग करतात, जसे की हॅलो किंवा बाय. तसेच मुले इतरांकडून ऐकलेले शब्द अनुकरण करून शिकतात आणि संवाद साधण्याचा प्रयत्न करतात. मुलांना अंगणवाडीत त्यांच्या मातृभाषेत अध्ययन अनुभव दिल्यास ते अधिक सहज शिकतात. परिचित भाषेमुळे त्यांना संकल्पना पटकन समजतात आणि ते शिकण्यामध्ये अधिक रुची घेतात. उदाहरणार्थ, जर एका मुलाला सेब हा शब्द माहीत असेल आणि शिक्षक त्याला सफरचंद असे सांगितल्यास सुरुवातीला तो गोंधळू शकतो. परंतु जर शिकवताना दोन्ही शब्द आणि प्रत्यक्ष फळ दाखवले तर मूल पटकन संबंध जोडू शकते. त्यामुळे मातृभाषेतून शिकवले तर मुलांना आत्मविश्वास वाढतो, शिकण्याची गती सुधारते आणि ते शिकण्याच्या प्रक्रियेत अधिक सक्रिय सहभाग घेतात. प्रश्न क्रमांक चार, मुलांच्या सौंदर्य दृष्टीचा विकास होण्यासाठी पाच उपक्रम कृती लिहा. उत्तर, मुलांच्या सौंदर्यदृष्टीचा विकास करण्यासाठी विविध उपक्रम प्रभावी ठरतात. त्यात चित्रकला व रंगकाम, निसर्ग निरीक्षण व हस्तकला, संगीत आणि नृत्य, कथा आणि नाट्यप्रयोग, शारीरिक सृजनशीलता हे पाच उपक्रम आपण सांगू शकतो. चित्रकला आणि रंगकाम हा एक उत्तम मार्ग आहे जिथे मुलांना विविध रंग आणि आकारांशी प्रयोग करण्यास प्रवृत्त करता येते. चित्रे काढणे, रंग भरणे आणि कोलाज तयार करणे यामुळे त्यांची सर्जनशीलता वाढते. निसर्ग निरीक्षण आणि हस्तकला उपक्रमाद्वारे मुलांना झाडे, फुले, पक्षी यांचे निरीक्षण करून त्यांचे चित्रण करायला सांगता येते. तसेच वाळलेल्या पानांपासून कलाकृती तयार करण्यास प्रवृत्त करता येते. यामुळे त्यांची सौंदर्याची जाण आणि निसर्गाविषयी प्रेम विकसित होते. संगीत आणि नृत्य हे देखील सौंदर्यदृष्टीच्या विकासासाठी महत्त्वाचे घटक आहेत. मुलांना गाणी, कविता, तालावर नृत्य शिकवणे यामुळे त्यांच्या अभिव्यक्तीचा विकास होतो. संगीताच्या लयीमुळे मुलांना सौंदर्याच्या विविध छटा समजतात. कथा आणि नाट्यप्रयोग यामध्ये गोष्टी सांगणे, बाहुल्या वापरून संवाद साधणे आणि लहान नाटके सादर करणे यामुळे मुलांना सौंदर्यदृष्टी आणि सृजनशीलता वाढते. शेवटी शारीरिक सृजनशीलता, क्ले मो मॉडेलिंग अँड ओरिगॅमी यांचा उपयोग करून मातीच्या वस्तू, ओरिगामी, कागदाचे नमुने तयार करण्यास शिकवल्यास मुलांची कल्पनाशक्ती वाढते आणि सौंदर्यदृष्टी अधिक विकसित होते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, अध्यापनशास्त्राचा पाया ही आकृती हस्तपुस्तिके पहा आणि त्या आधारे तुम्हाला समजलेला अर्थ सविस्तर लिहा. उत्तर, अध्यापनशास्त्राचा पाया ही संकल्पना शिक्षण प्रक्रियेच्या मूलभूत घटकांवर आधारित असते. यात भौतिक वातावरणाचे संघटन, पाठ्यक्रम नियोजन, अध्ययनपूरक वातावरण, अध्यापनाच्या पद्धती आणि मूल्यांकन प्रक्रिया यांचा समावेश असतो. या संकल्पनेत विद्यार्थी केंद्रस्थानी असतो आणि त्याच्या सर्वांगीण विकास विकासासाठी योग्य शिक्षण पद्धती वापरण्याचा विचार केला जातो. एकूण अध्यापनशास्त्राचा पाया ही संकल्पना शिक्षक, विद्यार्थी, शिकवण्याच्या पद्धती आणि शिक्षण प्रक्रियेत वापरल्या जाणाऱ्या साधनांचा परस्पर संबंध दर्शवते. योग्य तत्वांवर आधारित अध्यापन केल्यास विद्यार्थी केवळ माहिती मिळवतात मिळवतच नाहीत तर ती समजून घेतात, प्रत्यक्ष जीवनात वापरण्यास सक्षम होतात. प्रश्न क्रमांक सहा, दैनंदिन वेळापत्रक कोणत्या गोष्टी असल्या पाहिजेत? सविस्तर लिहा. नमुना दैनंदिन वेळापत्रक तयार करा व पर्यवेक्षिकेला पाठवा. उत्तर बघा, दैनंदिन वेळापत्रक म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आखलेला दिनक्रम, जो त्यांच्या शारीरिक, बौद्धिक, सामाजिक आणि भावनिक विकासासाठी मदत करतो. हे वेळापत्रक नियमित असावे, जेणेकरून मुलांमध्ये शिस्त, जबाबदारी आणि स्वावलंबन स्वावलंबनाची सवय लागेल. दैनंदिन वेळापत्रक मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचे असते. दिवसाची सुरुवात स्वागत आणि प्रार्थनेने करावी, त्यामुळे सकारात्मकता वाढते. स्वच्छतेच्या सवयीसाठी हात धुणे आणि स्वच्छता राखणे आवश्यक आहे. भाषा, गणित, गोष्टी आणि संख्याज्ञान हे शैक्षणिक उपक्रम खेळाच्या माध्यमातून शिकवावेत. सृजनशीलतेसाठी चित्रकला, हस्तकला, संगीत आणि नृत्य यांचा समावेश असावा. शारीरिक आरोग्यासाठी मैदानी खेळ आणि व्यायाम महत्त्वाचे आहेत. पोषणयुक्त आहारासाठी जेवण व अल्पोपहारासाठी वेळ राखावा.
नैतिक शिक्षणासाठी कथा आणि सम समूह चर्चा उपयोगी ठरतात. मुलांना अनुभव सांगण्याची संधी दिल्यास आत्मविश्वास वाढतो. दिवसाच्या शेवटी शिकलेल्या गोष्टींचे पुनराव पुनरावलोकन करावे. घरी जाण्यापूर्वी साहित्य व्यवस्थित ठेवण्याची सवय लावावी. संतुलित वेळापत्रकामुळे मुले आनंदाने शिकतात आणि चांगल्या सवयी लागतात. मी तुमच्यासाठी एक वेळापत्रक तयार केलेले आहे. या वेळापत्रकामध्ये तुम्ही थोडाफार चेंजेस करून तुमच्या अंगणवाडी पर्यवेक्षिकेला पाठवू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.